जा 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 तुतरी <laughs> आज आपली फोटोची ड्युटी लागली होती ती चोभे आणि का सर यांच्या लग्नात आणि लग्नाचं आगमन झालं तर ते निलेश लंके साहेबाचं आणि साहेब आले तर कार्यकर्ते पटापटा गोळा झाले आणि काय सांगायचं तुम्हाला आपल्या स्टाईलमध्ये कार्यकर्त्यांच्या गळ्यात हात टाकून सगळे निघाले स्टेजकडं आता मोठले माणसं स्टेजकडं आले ना फोटोवाल्याची लय हाल होती बघ ग्रुप सेट करायचं म्हणलं तर पण साहेबांनी आज स्वतः ग्रुप सेट केला जिथले तिथं सगळे उभं राहिले होते साहेब म्हणते तसे उभं राहिले आणि मग मस्त पैकी ना आम्हाला फोटो काढायचा ताण आज एकदम कमी झाला नाही तर दरवेळेस हे शब्द ऐकावं लागतात तो उरक रे कळतं का नाही आम्हाला एवढंच काम आहे का घ्यायचं काढून जास्त आहे तसा पण आज असं काय ऐकायला नव्हतं भेटलं त्याचमुळे चेहर एकदम हास्य फुललं होतं बरं का मग साहेबांनी मस्त पैकी पोरांसोबत सेल्फीचा आनंद घेतला एकदम छानपैकी वेगवेगळे म्हणजे स्वतः पण काही सेल्फी काढा बरं का आणि लग्नातलं वातावरण एकदम आनंदी झालं आणि काय डायलॉग काढा बघायला <laughs> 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 नेमकं ज्या मोबाईलवर सेल्फी काढत होती त्याच्या मागच तू तरी होती आई लवकर म्हणलं काय योगयोग्य हो सांगता येत नाही काय घडन आणि मग मस्त पैकी सगळेजण नवर त्या नवरी सोडून सगळेजण इकडंच माग लागले होते का फोटो घ्यायचा आहे सेल्फी आहे आणि सगळ्या लोकांचं एकदम छानपैकी फोटो सेशन चाललेलं होतं आणि महिला बी त्याच्यात माग राहिल्या नव्हते त्या बी म्हणल्या आम्हाला बी फोटो काढायचे आणि मग शेवटला तर नवरीच्या बा आपणच पैसे वावळे म्हणले चला वावळी वाजंतला तर धन्यवाद मित्रांनो